धुळे येथील एज्युकेशन सोसायटी ओंकारमल सेवालाल अग्रवाल विकास प्राथमिक विद्या मंदिर व बाल मंदिराचे सांस्कृतिक कार्यक्रम आज दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता न्यू सिटी हायस्कूलच्या प्रांगणात संपन्न झाला. सांस्कृतिक कार्यक्रम सन दोन हजार चोवीस पंचवीस चे संस्थेचे कार्यक्रमात पाचशेहून अधिक प्राथमिक व बालविद्या मंदिरातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. दरवर्षाप्रमाणे यावर्षी पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या कलागुणांचा वाव मिळावा म्हणून सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येते. यात एकूण तेवीस डान्स केला, गीत, नाटिका असे विविध प्रकारचे विद्यार्थ्यांनी आपली कलागुण दाखविले. ज्यात प्रामुख्याने गणनायका गणदिशा असे मावळे गीत, लुंगी डान्स, भगतसिंग, बुमरा बुमरा, जय मल्हार, शिवराज्याभिषेक असे विविध कलांमध्ये विविध बाल कलाकार यांनी आपली कला दाखवली. या कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे अध्यक्ष युवराज आबा करणकाळ यांच्या उपस्थित दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी युवराज आबा करणकाळ, उपाध्यक्ष विनोद पालेशा, सचिव संतोष कुमार अग्रवाल, प्राचार्य डी जे पावरा, मुख्याध्यापक जितेंद्र चौधरी आदी मान्यवर व शिक्षक, शिक्षिका व पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने या सांस्कृतिक कार्यक्रमाला उपस्थित होते.
अरे, आवाज स्टार्ट का?
हा सर.
धुळे एज्युकेशन सोसायटीच्या ओंकारमल सेवालाल अग्रवाल प्राथमिक विद्या मंदिर व विकास बाल मंदिर या शाळेचा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष आदरणीय आबासाहेब युवराज करंकाळ, संस्थेचे उपाध्यक्ष विनोद कुमार पालेशा व संस्थेचे सचिव श्री संतोष कुमार अग्रवाल उपस्थित होते. यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन झालं व दीप प्रज्वलन केलं आणि कार्यक्रमाला सुरुवात केली. यात शेतकरी गीतापासून जनजाती नायकांवर आधारित आदिवासी गीत, परमभक्त प्रभू श्रीराम यांच्या जीवनावर आधारित काही गाणी, नृत्यकला आमच्या बालमंदिर ते इयत्ता पहिली ते चौथीचे विद्यार्थी सादर करीत आहात करीत आहेत. या सर्व कार्यक्रमांना पालकांचा भरघोस असा प्रतिसाद मिळाला आहे. शाळेच्या एकूण पटसंख्येपैकी जवळजवळ साडेपाचशे विद्यार्थ्यांनी या सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेतलेला असून विविध त्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव देण्याचं काम शाळेतर्फे केलं जातं. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आम्ही हा मोठ्या प्रमाणावर सांस्कृतिक कार्यक्रम सादर करीत आहोत.